कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग कायम आहे. परिणामी पंचगंगा नदीची पाणी पातळी सतत वाढत असून आज नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यातील तब्बल एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानंतर आता पावसाचा जोर ओसरलाय. मात्र धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आज पहाटे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. दुपारी एक वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी चाळीस फूट पाच इंचावर पोहोचली होती. पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट तर धोका पातळी त्रेचाळीस फूट इतकी मानली जाते. दरम्यान जिल्ह्यातील तब्बल एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. हवामान विभागानं पुढील दोन दिवस पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळं नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. जिल्ह्यात काल दिवसभरात गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक एकशे नऊ पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. जिल्ह्यात हातकणंगले तेरा पूर्णांक एक, शिरोळ नऊ पूर्णांक पाच, पन्हाळा एकोणतीस पूर्णांक एक, शाहूवाडी पन्नास, राधानगरी त्रेसष्ट पूर्णांक नऊ, गगनबावडा एकशे नऊ पूर्णांक तीन, करवीर अठरा पूर्णांक दोन, कागल तेहतीस पूर्णांक सहा, गडहिंग्लज अठ्ठावीस, भुदरगड त्रेचाळीस पूर्णांक चार, आजरा बेचाळीस पूर्णांक दोन आणि चंदगड तालुक्यात एकोणचाळीस पूर्णांक पाच मिलीमीटर इतक्या पावसाची गेल्या चोवीस तासात नोंद झाली आहे.